अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे हरतालिका व्रत कसे करावे. हरतालिका व्रत नियम पाळल्यास नक्की फळप्राप्ती होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयाला हरतालिका असे म्हणतात. या दिवशी मुली व सुवासिनींनी सुवासिक तेल लावून स्नान करावे. स्नान केल्यानंतर स्वच्छ केलेल्या जागेवर एका जागी चौरंग ठेवावे. रांगोळी काढून व केळीच्या खांबांनी चारही बाजूने सुशोभित केलेल्या चौरंगावर वाळू आणून पार्वती आणि सखीसह शिवलिंग स्थापित करावे. उजव्या बाजूस तांदळाच्या एका ढिगावरील सुपारीवर किंवा नारळावर गणपती मांडावा. समोर पाच विडे मांडून तेथे सुपारी, खारीक, बदाम, नाणे, फळे ठेवावे. सर्वप्रथम स्वतःला हळद कुंकू लावून देवासमोर विडे ठेवावे. अक्षता, हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून नंतर पूजा प्रारंभ करावी. यानंतर पाणी हातात घेऊन संकल्प करावा. पाणी ताम्हणात सोडावे. संकल्प: आमच्या गावातील सर्वांचे तसेच सर्व श्री स्वामी समर्थ सेवेकऱ्यांचे जन्मजन्मांतरीचे दोष जाण्यासाठी चालू व पुढील सप्तजन्मी अखंड सुख सौभाग्य लाभावे व उत्तरोत्तर वाढत राहावे याकरिता आम्ही ही श्री उमामहेश्वराची पूजा करीत आहोत. पूजा करण्यापूर्वी दिव्यांची पूजाही करावी. सर्वात प्रथम गणपतीची आणि नंतर महादेव व सखी पार्वतीची षोडशोपचारे पूजा करावी. पूजेसाठी घेतलेले साहित्य विधिपूर्वक देवाला अर्पित करावे. पूजेसाठी लागणारे साहित्य असे आहे. चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, तामण, पळी, पंचपात्र, तरसाळ, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, कापूर आरती, हळद कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन, अगरबत्ती, अक्षता, कापूर, तेलाच्या व तुपाच्या वाती, विड्याची पाने, सुपाऱ्या, बदाम, खारका, नारळ, फळे, खडीसाखर, गूळ खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र तसेच फणी, काजळ, गळेसरी, कंगणे, आरसा इत्यादी सौभाग्य द्रव्ये. या व्यतिरिक्त फुले, दुर्वा, तुळशीपत्रे व झाडांची पाने. पूजा केल्यानंतर धूप, दीप, नैवेद्य दाखवून पत्री व्हावी. हरतालिकेच्या पूजेत जी पत्री वाहतात त्यांचे क्रम असे आहेत. बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कण्हेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मरवा, बकुळ, अशोकाची पाने व्हावी. नंतर मनोभावे प्रार्थना करावी. कुमारिकेने इच्छित वर मिळण्यासाठी तर सुवासिनीने अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी.
दिवसभर कडक उपवास करावा. शक्य नसल्यास फलाहार करावा. या दिवशी आगीवर बनविलेला कोणताही पदार्थ खात नाहीत. नंतर रात्रभर झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ खेळत जागरण करून हरतालिकेची कथा ऐकून आरती करून बारा नंतर रुईच्या पानावर दही लावून ते चाटावे. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करून ती शिवलिंगे विसर्जित करावीत. हरतालिका व्रत नियम पाळल्यास नक्की फलप्राप्ती होईल. या दिवशी स्त्रिया महादेव आणि पार्वतीची पूजा करून अखंड सौभाग्याची प्रार्थना करतात. सुवासिनीसह विवाहयोग्य मुली योग्य वर प्राप्तीसाठी हे व्रत अगदी भक्तिभावाने करतात. या दिवशी करावयाच्या सेवा. भगवान शिवशंकराचे ध्यान ध्याये नित्यं महेश म्हणून त्यानंतर पुढील ध्यान मंत्र म्हणावेत. मंदारमाला कुलतालकाय कपालभालकिंत शेखराय. दिव्यांबराय च दिगंबराय च नमः शिवाय नमः शिवाय. नमो देवे महादेवे शिवाय सतत नमः. नमः प्रकृते भद्राये नियता प्रणता स्मृतः. यानंतर षोडशोपचार पूजा श्री उमामहेश्वर देवताभ्यो नमः या नाममंत्राने फुले वाहण्याच्या मंत्रापर्यंत करावी. या दिवशी भगवान शंकराची अतिउच्चकोटीची सेवा. अभिषेक करताना शिवमहिम्न व श्रीसूक्त म्हणावे. नामोच्चार करून प्रत्येक देवतेच्या नामाच्या वेळेस पत्री वाहणे. यानंतर षोडशोपचारे पूजा पूर्ण करावी. या दिवशी जागरण करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी मांडलेल्या पूजेची पूजा करून महानैवेद्य दाखवून पूजेचे विसर्जन करावे. हरतालिका पूजन मुहूर्त. हरतालिकेला तृतीय तिथी पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. यंदा हरतालिका पूजनाचा शुभ मुहूर्त. हा मुहूर्त सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आहे. या व्रताची देवता भगवान शिव आणि पार्वती माता आहेत. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. तिचा पिता दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञात शंकराचा अपमान केला. तो सहन न होऊन पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले व नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप करून पुन्हा ती भगवान शंकराची अर्धांगी झाली. अशी ही दृढनिश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती ही आर्य स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून तिच्याजवळ पतीला उदंड आयुष्य व आरोग्य मागावयाचे असते आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राखण्यासाठी तिची प्रार्थना करायची असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.